नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकडीचे मोदक बनवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे, या तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. उकडीचे मोदक करण्यासाठी आंबेमोहोर तांदूळ वापरावा. यामुळे मोदकाच्या पारीचे पीठ चिकट होत नाही आणि छान असं सुवासिक आपले मोदक बनतात. हळदीच्या पानात मोदक उकडल्यास त्याची चव छान लागते. मोदक पात्र किमान पाच मिनिटे आधी पाणी ठेवून गॅसवर गरम करत ठेवावे. मोदक पात्रात चाळण ठेवून त्यामध्ये केळीचे पान घालावे, त्यावर तेल लावा आणि मगच मोदक आत ठेवा. असे केल्याने मोदक चिटकत नाहीत आणि केळीच्या पानाचा स्वादही त्याला सुंदर येतो. मोदक पात्रात मोदक ठेवताना गर्दी करून मोदक ठेवू नका, सुटसुटीत ठेवा, जेणेकरून तांदळाची काढलेली उकड व्यवस्थित शिजेल आणि खाताना घशाला चिटकणार नाही. मोदकाचे सारण तयार करताना त्यात थोडासा खवा घातल्यास सारणाचा स्वाद अधिक चांगला लागतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.